मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. शिंदेगटाचे आमदार प्रचंड संतापले, खासदार मंत्रीही संतापले. भाजपवर केला व्यक्त संताप, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाढल्या अडचणी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ही या घडीची सर्वात मोठी घडामोड, तर आमदार देखील देणार सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर बघूया मुंबईतून आलेली सर्वात मोठी घडामोड. नेमकं काय करतंय पडद्याच्या पाठीमागे, शिवसेनेबद्दलची ही महत्वाची अपडेट. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती सर्वांचाच रोख असताना आमदारांचा तीव्र संताप. मित्रांनो, काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्ही कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली दिलेल्यावरती कमेंट करून आपल्या जिल्ह्याचं नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारची कमेंट देऊन मित्रांनो आपला सपोर्ट व्यक्त करा. बघूया महत्वाची बातमी, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आणि देशाच्या राजकीय इतिहासातील सर्वात मोठी घडामोड. तर उद्धव ठाकरे यांचा मात्र सर्वात मोठा विजय. भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवले, तर नेत्याने देखील आम्हाला दिलाय सर्वात मोठा आमचा विश्वासघात केलाय. मित्रांनो, शिंदेचे मंत्री आणि आमदार प्रचंड संतापले. महाराष्ट्रामध्ये दोन पक्षातील सर्वात मोठी महत्वाची अपडेट. तर नेमकं काय घडलंय सत्तेच्या बाहेर, नेमकं कोण, तर उद्धव ठाकरेंना कसा मिळालाय सर्वात न्याय? मित्रांनो, ही बात आपण सध्या जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये या घडामोडी घडणारच होत्या आणि त्या घडामोडी आता घडल्या, ज्याची वाट संपूर्ण शिवसैनिक पाहत होते, महाराष्ट्र पाहत होता, सर्वसामान्य नागरिक ज्या गोष्टीची वाट पाहत होते, अखेर ती गोष्ट सगळ्यांच्या समोर. आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे व्हायला हवं होतं तेच आता घडताना दिसू लागले. शिंदेचे आमदार आता भाजपवरती प्रचंड संतापले आहेत. भाजप देखील एकनाथ शिंदेच्या आमदारावरती प्रचंड संतापले असून सत्तेच्या बाहेर हकलण्याच्या ढकलण्याच्या सध्या बातम्या आणि धमक्या दिल्या जात आहेत. महाराष्ट्रामध्ये अजित पवार मात्र नावनिराळे बनून सगळ्यांची मजा घेत असताना आपल्याला जाणवत आहेत. शिंदेच्या आमदारांना निधी द्यायचा नाही असं भाजपने सांगितलं आणि अजित पवारांनी त्याची अंमलबजावणी करायची. एकीकडे अजित पवार नामनिराळे व्हायचे आणि एकनाथ शिंदेसोबत आमचं चांगलं जमतंय असं म्हणायचं. दुसरीकडे इकडे भाजपचे नेते शिंदेच्या मंत्र्यांना आमदारांना टार्गेट करताना जाणवतात, तर त्यांच्यामुळेच तर भाजपची सत्ता गेल्याचं म्हटलं गेलं आहे. आणि आता शिंदेंची आम्हाला गरज नाही, त्यांच्या एकाही आमदारांची गरज नाही असं मोठं वक्तव्य करून शिंदेंना सत्तेच्या बाहेर कसं काय ढकलता येईल याची तजवीज आता भारतीय जनता पार्टीने अतिशय उत्कृष्टपणे राबवल्याचं जाणवतंय. त्यातीलच एक भाग म्हणून आताची ही महत्त्वाची अपडेट, शिंदेगटावरती भाजप संतापली असतानाच आता आमदार देखील, एकनाथ शिंदेचे आमदार मंत्री यांनी मात्र भाजपवरती प्रचंड मोठे आरोप केले आहेत. भाजपवरती त्यांनी मोठा संताप केलाय, तर युती तुटल्याचं त्यांनी जाहीर देखील केलंय. आता युती होणार नाही, युती तुटली असं जाहीर केलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यांमध्ये युत्या त्या त्या युत्या आघाड्या होतील असं अजित पवारांनी आणि एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं होतं. भाजपला तर कुणाचीही युती नकोय, त्यांना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात स्वबळावरती लढायचंय आणि हा विचार भाजपा पुढे राबवत असताना त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना संधी द्यायची आहे असं भाजपला म्हणायचंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंना देखील बाजूला सारत अजित पवारांना देखील जवळ करायचं नाही असं भाजपच्या बहुतांश नेत्यांनी आपला रोल पुढे केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ही आता महाराष्ट्रामध्ये एकत्र तर लढतेच, परंतु त्यासाठी अजित पवारांची साथ घेऊन महाविकास आघाडी लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, मुंबईमधून महत्त्वाची अपडेट आपल्याला पर्यंत पोहोचते ती म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती आता भाजप खूप मोठा आरोप करत होती, परंतु आता मात्र शिंदेच्या आमदारांनी मंत्र्यांनी असा मोठा आरोप केलाय की आम्हाला ज्यावेळेस विधानसभा होती त्या विधानसभेच्या वेळेमध्ये शिंदे भाजपच्या आमदारांनी आम्हाला पाडण्याचा डाव रचला होता. आमच्या अनेक आमदारांना पाडण्यासाठी भाजपने बहुतांश नेते कामा लावले होते असा थेट आरोप किशोर पाटील आणि गुलाबराव पाटील यांनी जळगावातून केला असल्याकारणाने जळगावमध्ये आता आमची युती कदापि होणार नसल्याचं किशोर पाटलांनी आणि गुलाबराव पाटलांनी स्पष्टपणे म्हटलंय. जे लोक आम्हाला विधानसभेला पाडण्यासाठी हिंमत दाखवतात तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचा ते काटा काढतील. त्यामुळे भाजप आता नकोय, भाजपसोबत जाणं आता मुश्किल आहे, त्यांना जवळ देखील करू नका असं थेट थेट आव्हान त्यांनी एकनाथ शिंदेंना केलेलं असल्याचं जाणवत आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या उंचीवरती जाऊन पाहत असतानाच भाजपला देखील सगळ्यात मोठा तडाखा त्यांनी लावल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. दुसरीकडे भाजपा देखील महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना जवळ घ्यायचं नाही, त्यांना अजित पवारांना दोघाला बाजूला सारून महाराष्ट्रामध्ये आपण सत्ता काबीज करायची आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा या तऱ्हेनं भाजपची पूर्णपणे खेळी सुरू आहे.
असं सध्या त्यांनी आपलं नवीन डाव रचल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेला आणि विधानसभेला आपल्याला आपल्या शिंदे सेनेला पाडण्याचं काम भाजपने केल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये शिंदे गटाच्या बहुतेक कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही. आता त्यांना संधी द्यायची असेल तर आपल्याला स्वबळावरती लढावं लागेल. भाजप आपल्या शिंदे गटाचा काटा काढते, भाजप आपल्याकडून पक्षाने चिन्ह देखील घेऊन जाऊ शकते, भाजप आपल्याला सगळ्या गोष्टीतून बाहेर काढू शकते, असा थेट थेट आरोप काही नेत्यांनी सुरू केल्याचं जाणवत आहे. यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला याचा प्रचंड मोठा फायदा होईल हे त्यांना माहीत असून देखील भाजपसोबत आता युती नकोच असे शिंदेगटाचे बहुतांश नेते म्हणू लागले आहेत. इकडं रायगडमध्ये तर भरत गोगावले यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी हातमिळवणी केल्याचं जाणवत आहे. भरत गोगावले यांना कायमचा इंगा दाखवण्यासाठी, त्यांचा पराभूत करण्यासाठी अजित पवार आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना दोघे एकत्र येऊन तिथे नवीन राजकीय युती तयार करत आहेत. एकंदरीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेर महाराष्ट्रातून त्यांचा पराभव कसा होईल, त्यांना कसं पराभूत करता येईल या दृष्टीने अजित पवार भाजपा यांची नवीन खेळी सुरू झाल्याचं सध्या मुंबईतून जाणवत आहे. यामुळे मित्रांनो, शिंदे सेनेची आता सर्वात मोठी घालमेल सुरू झाली असून आपणाला आता राज्याचे राजकारण काही राहिलं नाही असं म्हणायची वेळ त्यांच्यापर्यंत येऊन ठेपली आहे. मित्रांनो, हीच बातमी म्हणजे आमदार संतापले आहेत भाजपवरती आणि अजित पवार गटावरती. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राचे राजकारण घडत असताना 1 रुपयाचा निधी शिंदेगटाच्या आमदारांना जर भाजपा देऊ पाहत नाही तर यांच्यासोबत युती कशाला, असाही आरोप आमदारांनी सुरू केला आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आगामी काळामध्ये महाराष्ट्राचे राजकारण मोठ्या प्रमाणात घडून सत्य होऊन जातं ते आपल्याला बघेल. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.